अहो लय भारी, लय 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 भारी.
बरोबर. ओके, तर पहिला खेळ तुम्हाला माहित असणार, पहिले दोन गेम सेम घेणार आहे मी आणि पुढच्या बाकीच्या गेम सगळ्या वेगळ्या असतील. पहिला गेम आहे साईराम. ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल, ज्यावेळेस मी तळ्यात म्हणेल त्यावेळेस रस्तीच्या पुढे उडी मारायची. प्रकाश, मळ्यात म्हटलं की पॅड पॅड दादा, पॅड दाबलं तुम्ही, पॅड दत्ता एकदा जाऊन साहेबांकडे द्या, पॅड वाजवून चेक कर. नाही मॉनिटर तू दाबलाय, तुझ्याकडे फोन आहे का बघ. हा पॅड खोला दादा, पॅड पॅड. हा तळ्यात म्हटलं की मळ्यात, चुकलं की समोरच्या खळ्यात. करायची सुरुवात. एकदा आवाज येऊ द्या, गणपती बाप्पा, ओम साईराम. माऊली खूप साऱ्या शुभेच्छा. आनंदात घ्या, आनंद घ्या, स्वतःसाठी जगून घ्या आजचा दिवस. रेडी? साईराम. तळ्यात आले सगळ्या, वा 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 वा. कोण राहिले नाही ना? हा रेडी. मळ्यात ते खाली जोरात चांगलं नाही तिथं, कशाला धरले ते नका धरू. चल रेडी. साईराम. तळ्यात मळ्यात सुतारवहिनी जागा आहे ना? आहे ना? नाही तर तुम्ही जायचं हरगाळात तिकडून तिकडं. लक्ष द्या. रेडी. तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर. रेडी. तळ्यात वहिनी मिळून मारा ना उड्या 2 नंबरच्या. त्या उड्या तुमने बुलाया, मै चली आई, मै निकल गई. दोन्ही पाय एकाच वेळी टाकायचे. Okay ready. Sairam. मळ्यात बरोबर, हा मळ्यात इथून अशाच खाली जावा, तापच देऊ नका. वा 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 वा. सारखं वहिनी, आता हम साथ साथ आहे. किती? 7 7. रेडी. आता मी ज्यांच्या बाजूला उभा आहे त्यांच्याकडे नीट लक्ष द्या फक्त. रेडी. तळ्यात बरोबर वहिनी, चलो रेडी. मळ्यात बरोबर, तळ्यात जमते की ह्यांना? रेडी. तळ्यात गेली नाही. थांबा की लगेच कसं घालू, थोडस त्यांना बी वाटू दे ना. कोण गेलं? गेल्या सरकार इकडे नाही, असू दे की तुम्ही. हो सर, गायकवाड म्हणा पलीकडे. हा तळ्यात कुठे आहे? मळ्यात. Yes ready. कधी लग्न झालंय?
11 जून.
11 जून. वर्ष? त्यांचं कधी लग्न झालंय? हा माहित नाही. आणि तुमचं?
11 जून.
आणि त्यांचं?
नाही.
हा, काय प्रगती?
छान आहे. मुलगी आहे. दुर्वा आहे. दुर्वा.
मुलगी आहे, ही प्रगती आहे. अहो मी ह्यांना विचारलं काय प्रगती केली, म्हणे दुर्वा नावाची मुलगी झाली आहे. यांच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक असा म्हणायची कोणी शुभेच्छा द्यायला लागल्या त्या.
शुभेच्छा.
हायला भारीच आहे. आता दोघींना घालवतो, लक्ष ठेवा. रेडी? मळ्यात तळ्यात होय, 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 होय. या पुढे, या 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 या, घालवतो. लक्ष द्या आवाजाकडे. मी ज्यांच्या बाजूला आहे का त्यांच्यावर नीट लक्ष ठेवायचं. रेडी? तळ्यात. वा, 1 2 गेल्या गेल्या वहिनी, तुम्ही पण गेल्या. इथं खाली जाऊ द्या. तुम्ही आऊट झाले ना?
नाही, मी तळ्यातच आहे.
तुम्ही तळ्यात आहे, या तुम्हाला मळ्यात घालवतो. लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात. रेडी? मळ्यात. हाय हाय, मी गेलो नाही नका बघू असं. बिचारी मला वाचून बघते, हाय का गेला बाबा. गाडी तिकडे लावली, तिकडे तिकडे दाराला अजून लय टाइम आहे अजून यायला. रेडी? हा, तळ्यात. ओके, हा रेडी? तळ्यात. वहिनी कधी लग्न झालं तुमचं?
2022.
लव्ह मॅरेज ना? मला कसं कळलं? हे टेक्निक आहेत बरं ओळखायचे सुद्धा. लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज, बचत गटाचे अध्यक्ष, राजकारणी, सगळं. साडीचा पदर जर त्यांचा असा इथून इथं असेल ना, समजायचं राजकारणी आहे, बरोबर. इथून इकडे असेल बचत गटाच्या. भांडकुदळे असणार डायरेक्ट कमरेला. काढू नका, काढू नका 2 नंबरच्या, लक्ष आहे माझं. लगेच उपसायला लागली बिचारी. येस. कुठं ओळख झाली होती?
कराडमध्येच.
कराडमध्ये. बरं, काय करतात आता?
प्राण्यांचे डॉक्टर आहे.
कशाचे?
प्राण्यांचे.
प्राण्यांचे. हा, त्यांना हा प्राणी कुठं सापडला मग? तुमची ओळख कशी झाली?
ढोल पथकात होतो आम्ही एकत्र.
वा वा, तिकडे वाजवायला गेले आणि वाजवूनच घेऊन आले. बस, वा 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 वा. बरं, पहिलं प्रपोज कोणी केलं?
मी
वा वा वा. अच्छा, काय म्हणाला होतात? असं म्हणाला? मी असं म्हण, काय म्हणाला?
लव्ह you.
हा का? बरं, ते काय म्हणाले?
नाही काय बोलले.
नाही म्हणले, ते आपलं ढोलच बडवत असेल बेचारा. नाही, ते ताशे वाजवत असतील है ना? ते ताशे, तुम्ही ढोल. वा वा. बाकीचे मुलं लिजून खेळायला मग झालं. ते मला जजमेंट आलं का ढोलवाला ताशेवाल्याकडे बघत, ताशेवाला ढोलवाल्याकडे बघत असतो. हे तर एकमेकाकडे दलिंदर एक कामाची नाही ती नासकी मरण गेलेली म्हणलं शिवाय एकमेकाकडे बघतच नाही ती. तोंड करून वाजवत होती. हे बघ लपडं होते, लग्न होते असं तुमच्या हाय हे मोडायला लागले ती. बरोबर ना? ते ताशे वाजवायला, तुम्ही ढोल वाजवायला. हा, आणि मग आता किती वर्ष झाली?
3 आज ॲनिव्हर्सरी आहे.
आज अॅनिव्हर्सरी. वा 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 वा.
घरी जाऊन नवरा बायको वाजवा. फुलभाजी आहे नाही तेच की फुलं कोण बाहेर. माऊली ए निघा नाही दादा, नीट लाव प्लीज. हा, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. बरं आहे ना सगळं? समजा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं,
सरप्राईज.
त्यांना का तुम्हाला?
त्यांना.
ते आलेत का?
नाही.
रेडी तळ्या बघ, ह्या दोघी तिघी गेल्या. ह्यांची मुलाखत कुठल्या टीव्हीला दाखवायची गेल्या तुम्ही जावा. हा, गायकवाड वणी तुमचं कसं झालं? लव्ह मॅरेज ना?
हा माझ्या आत्याचा मुलगा आहे.
तुझे देखा तो ये जाना सनम. ह्यासाठी लई वर्षाची म्हणजे काय म्हणतात तपस्या आहे, त्यामुळे जजमेंट येते बरोबर. पहिल्या पहिल्या बोलण्याच्या टोन मधून कळतं लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज कोणाचं. अजून एक जणीचं लव्ह मॅरेज इकडं. ओके, कशी ओळख झाली?
आत्याचा मुलगा घरी सुट्टीला एकच एज आहे ना.
हा, सुट्टीला यायचं तिकडेच कार्यक्रम उरकून मोकळे झाले. प्रगती,
दोन मुली आहेत.
तुमचं फेसबुकवर, तुमचं नाही, तुमचं अरेंज मॅरेज दिसतंय, तुमचं जुनं मॉडेल आहे. तुमचं नाही ना झालं? तुमचं कसं झालं? अरेंज मॅरेज लव्ह मॅरेज नाही लग्न झालं.
नाही लग्न झालंय.
ती दुर्वा काय झाडाला लागली होती काय? तुम्ही या घाटात कुठला बी कार्यक्रम ठेवू द्या, पण आपल्या एवढं हसवणार कोण नाही तुम्हाला, लेखी गॅरंटी माझी, एवढं डोक्यात राहू द्या. तुम्ही नीट जा घरी, वाटवलं माझ्या भावाचं सेल मध्ये साडी घालून उगा मला भांडायला लागल्या त्या भारीच आहे त्या. बरं, हा, किती वर्ष झाली लग्नाला?
10.
10. मग प्रपोज कोणी केलं तर?
मिस्टरांनी.
येस, बरं आहे सगळं. येस, तुम्ही आता आउट होणार आहेत. ओके, रेडी? मळ्यात तळ्यात जमते जमते काय गोडवणी. रेडी? मळ्यात रेडी? मळ्यात इकडून जावा खाली. ओ ओ ओ ओ ओ गुरुवाची मम्मी तिकडून इकडून काय नाही टाटा म्हणायचंय. बाय का रोजच असं भेटते ते बाई आम्हाला, हे म्हणा हे आहे म्हणा, भारीच. काय ह्यांना घरी सोडून या बरं पहिलं, घेऊन या साडे तुम्ही. मग मला भांडायला लागले ते, काही संबंध पण नाही त्यांचा माझा. रेडी का वहिनी? हा, तळ्यात जावं कडे पडल.
हो.
या. वा, पण तुम्ही जिंकले होते गेल्या वर्षी ना? काहीच नाही.
नाही, एक क्वेश्चनचा आन्सर दिलं होतं तेव्हा फक्त थोडं एक गिफ्ट मिळालं.
बरं, मग तुमची इच्छा काय यावेळेस काय जिंकायचंय?
असं काही नाही, जस्ट आनंद म्हणून आले खेळायला.
हा, आणि मिलिंद म्हणून या, ह्यांना घालवू आता. ओके, लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. चल रेडी? तळ्यात. काय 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 झालं? कसं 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 वडलं? कशाला वडलं हो तुम्ही वहिनी त्यांना मागं? या इकडं. हा, बरं, रेडी?
नाही.
हा, तळ्यात कुठे?
इथं.
मळ्यात, खळ्यात, बाहेर. ह्या दोघींकडे लक्ष द्या. रेडी? मळ्यात, तळ्यात, बरोबर वहिनी? हा, तळ्यात. भावपूर्ण गेल्या हो. दोघी जणी एकाच गावात आल्या होत्या, दोघीच्या दोघी घालवल्या गोड बोलून, माहिती आहे का नाही? वा वहिनी, तुम्ही उखाणा भारी घेतला. बरं, तुम्ही कशाचे नर्स आहे? कुठल्या दवाखान्यात?
कृष्ण हॉस्पिटल.
इकडे बाबांच्याच हॉस्पिटलमध्ये. येस, समजा तुम्हाला बाबांनी मला सांगितलं की छान काम करताना पहिलं बक्षीस देऊन टाका, द्यायचं का?
नाही नाही,
बरं, तुम्हाला पहिलं बक्षीस मिळेल तर पहिला फोन कोणाला करणार?
मिस्टरांना.
बरं, काय सांगणार त्यांना?
नाही सांगणार त्यांना, घरी गेलो सांगणार.
बरं बरं, ते टेम्पो लागेल ना भाड्याचा फ्रीज न्यायला. रेडी? करू सुरुवात. तळ्यात, चल रेडी? मळ्यात, मळ्यात. हा रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात. रेडी? तळ्यात. हा वहिनी, छान साडी आहे बड्डेला घातलेली.
मळ्यात म्हणला ना, मळ्यात आधी म्हणला आणि तळ्यात म्हणल्यानंतर मी पुढं.
काय बोलायचंय? हे बिचारे नवीन कधी लग्न झालंय?
3 महिने झाले.
लयच ताज आहे ना, त्याच्यामुळे बोला नाही तो. अहो खूप वेळ झाला बिचारीने फक्त असं वर. सासू आली आहे का?
नाही.
सासरे, मिस्टर, त्याच्यामुळे झालं, नवीन नवीन आहेत म्हणून बोलायला गेले. या वहिनी, तुमचं कधी झालंय?
8 वर्ष झाले.
हा, जुनं झालंय त्याच्यामुळे तुम्ही बोलताय. जुनं झालंय तुम्ही सुद्धा बोलणार, गॅरंटी मला. रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. हा रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. 1 2 जाऊ.
मी लायकीच आहे तेवढी.
हा, तुम्ही वाकून बघितलं कोण कोण गेले? तुम्ही गेले लव्ह मॅरेज वाले. हा, म्हणून ते ढोल वाजवायला नाही ताशा वाजवायला. हायला वारी कुठेही लग्न जमते. या, तुमचं कसं झालं?
10 वर्ष झाली लग्न.
काय जेवण कधी झालं म्हटलं?
जेवले नाही, सकाळी जेवले.
चला पावभाजी खाऊ, मला लय आवडते.
कार्यक्रम झाल्यानंतर खाऊन जायचं.
रेडी? मळ्यात जावा खाऊन या.
उगं गडबड नको कार्यक्रमाची, पुन्हा कार्यक्रमामुळे अडकलं म्हणायचे. परत आता सर पावभाजी मागवा. हे तळ्यात हे मळ्यात. ओके, कसला ड्रेस?
बेस्ट.
आमरेला म्हणलं की वन पीस म्हणतात त्याला. रेडी? हा, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी? तळ्यात. या वेस्टर्न वाल्या कसे आहेत तुम्ही?
छान आहे.
रेडी? मळ्यात तळ्यात जमतंय. हा, मळ्यात तळ्यात. आवाजाकडे नीट लक्ष द्या बरं. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. कबड्डी कबड्डी कबड्डी. तुम्ही गेलात ना?
दोरीवर पाय आले.
रम्य म्हणला तुम्ही गेले,
एकदा गेले होते, पण तेव्हा ते दोन जण गेले ना, मग परत परत.
तुम्हाला डिस्काउंट दिला का? हे तळ्यात हे मळ्यात. ओके, मळ्यात नाही, हा तळ्यात, बरोबर. येस. तुमचं कसं झालं?
चांगलं चाललंय.
हे कसं झालं?
लग्न अरेंज मॅरेज झालं.
Arrange marriage. आणि त्यांचं कुठे राहता?
त्यांचंही अरेंज मॅरेज. कराडलाच, बनवडी फाट्यात.
आणि ते
ते तिथंच राहतात. ते तिथंच राहतात माझ्या.
तुमच्यासोबत राहतात? आम्ही असं बोंबलत फिरतो, आम्ही घरीच राहत नाही. रेडी? तळ्यात पुढं मळ्यात मागं. समजा तुम्हाला पहिलं बक्षीस दिलं तर कोणाला?
त्यांना देईल यांना.
वॉशिंग मशीन आहे का? ती काय कपडे धुणार आहेत काय? ते काय हेलिकॉप्टर बक्षीस आहे काय? मग कोणाला देणार?
घरी नेईल.
रेडी? मळ्यात तळ्यात. पण खूप छान बोलता वहिनी तुम्ही. रेडी? तळ्यात बसून घ्या. छान बोलत बोलतच घालवलं त्यांना. हा ना, अजून कोणापाशी आलो नव्हतो, सगळ्यांपाशी गेलो होतो ना, सगळे व्यवस्थित खेळतात आहे. येस, तुम्ही बोललेच नाही माझ्या का हो?
बोला ना.
बोलू? येस, भारत माता की जय. रेडी? मळ्यात तळ्यात. तुम्ही करता काय?
मी पण कृष्ण हॉस्पिटलला स्टाफ नर्स आहे.
बरं, आणि ते ते
ते ॲम्ब्युलन्स आहे आमची स्वतःची.
तुमची स्वतःची? ए आता नाही आणायची, लगेच काढून मोकळा झाला. रेडी? तळ्यात. तर लगेच ॲम्ब्युलन्सकडे पळायला लागला आता. चलो रेडी? हा, मळ्यात. रेडी? मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या.
हो ये मेरा दिल प्यार दीवाना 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 प्यार का परवाना, आता नहीं मुझको प्यार से डर जाना, मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना, ओ मेरा दिल प्यार का दीवाना, ओ पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है ऐसी बेकरारी.